नमस्कार. नांदेड जिल्ह्यात आज विविध ठिकाणी महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. ITI corner Nanded येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक doctor Duthade, doctor Balaji Potulwar, doctor Datta Kunchewad, doctor LP Shinde, doctor RD Shinde, doctor Vishal Bekure, comrade KH Vane, Abhay Kamtekar इत्यादी उपस्थित होते. यावेळी दत्ता कुंचेवाड यांनी आपल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमाशी दिल्या.
तमाम उपेक्षित, वंचित आणि बहुजनांच्या कल्याणासाठी अविरतपणे झटणारे महात्मा ज्योतिराव, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे आदर्श आहेत. त्यांनी या देशातल्या गरिबीमध्ये, दलदलीमध्ये पिचलत अंधश्रद्धेमध्ये दबलेल्या लोकांना जागे करून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या दोन्ही दाम्पत्यानं केलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हे आमचे आदर्श आहेत आणि त्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने शिक्षणाची या ठिकाणी गंगा वाहण्याचं काम झालेलं आहे. शिक्षण हे श्रीमंताला देण्याचं काम पारंपरिक व्यवस्थेने केलेलं होतं आणि बहुजन वर्गांना शिक्षणापासून वंचित ठेवून अज्ञानामध्ये खितपतपणे ठेवण्याचं काम केलेलं होतं. त्यातून बाहेर काढण्याचं फार मोठं श्रेय महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जाते आहे, म्हणून ते आमचे प्रेरणास्थान आहेत. अर्थात त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सदोदित त्यांचा विचार तेवत ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नांदेड आणि नांदेड परिसरामध्ये या ठिकाणी बुद्धिवादी आणि विचारवंताच्या माध्यमातून होत आहे. आणि त्यानिमित्तानं येणाऱ्या पिढीसाठी महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य अविरत चालू राहावं हीच आमची या प्रसंगी अपेक्षा आहे. आणि सर्व तमाम बहुजनवासियांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा.